नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 मार्च सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. आजही राज्यातील बऱ्याच ठिकाणी गडगडाटी वादळी पावसाची शक्यता आहे. खास करून विदर्भ मराठवाड्याचा भाग असेल. सकाळ सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये किंवा चंद्रपूरच्या दक्षिण भागामध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. या व्यतिरिक्त राज्यात कुठेही सध्या जरी ढग नसतील तरीही दुपारच्या पुढे नवीन ढग निर्मिती होऊन पावसाची शक्यता राहील. कारण एक कमदाचा पट्टा अशा प्रकारे कर्नाटकपासून ते इकडे मराठवाड्याच्या दक्षिण भागातून विदर्भाच्या आसपासपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच आजही गारपिटीची शक्यता पाहायला मिळेल. नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी गारपिटीचा धोका सर्वाधिक जास्त आहे. तर भंडारा, गोंदिया, अमरावती, नांदेडचा किंवा गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम आणि अकोल्याचे काही भाग असतील पूर्वेकडील, या ठिकाणी तुरळक ठिकाणी गडगडाट आणि वादळी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट. तर धाराशिव, सोलापूरचे दक्षिण पूर्व भाग, बीड पूर्वेकडील भाग असेल किंवा बुलढाणाचा अतिपूर्वेकडील भाग असेल, या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. जर आपण तालुका निहाय पाहिलं की कोणत्या तालुक्यात गारपीटचा धोका सर्वाधिक जास्त आहे तर किनवट, माहूर, त्यानंतर या ठिकाणी मुखेड, उदगीर, देगलूर, त्याचनंतर झरी जामणी, वणी, बल्लारपूर, जिवती, राजुरा, गोंडपिपरी, वरोरा, त्यानंतर सावनेर, नरखेड, काटोल, रामटेक, नागपूर, तुमसर, मोहाडी, वरुड या तालुक्यांमध्ये गारपिटीचा धोका जास्त आहे. तसेच गोंदिया, सालेकसा, आमगाव या ठिकाणी किंवा तिरोडा या ठिकाणी गारपिटीचा धोका सर्वाधिक जास्त आहे. आणि बाकीचे तालुके जे सांगितले, जिल्हे सांगितले त्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहेच, पण गारपीट शक्यता जास्त असलेले हे जिल्हे आहेत. हे जिल्ह्यातील हे तालुके आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्त एखाद्या ठिकाणी गारपीट होऊ शकते, ज्याबद्दल आपण जिल्हानिहाय अंदाजामध्ये कळवलेलं आहेच. बाकी दररोजच्या अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.